पाटच्या पारामंदी हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते ग खुट्याला, औख मागते कुंकवाला, औख मागते कुंकवाला, औख मागते ग कुकाला. पाटच्या पारामंदी हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते ग खुट्याला, हात जोडीते खुट्याला, औख मागते ग जोडव्याला, औख मागते ग जोडव्याला, औख मागते ग जोडव्याला. पाटच्या पारामंदी मी गेले ग खेटुईनी, मी गेले ग खेटुईनी, मी गेले ग खेटुईनी. जरीचा पदर माझा मंजुळा आली ग तुटुईनी, आली ग तुटुईनी, मंजुळा आली ग तुटुईनी. पाटच्या पाऱ्यामंदी जात्या तुला रे मी वडल, तुला रे मी वडल, जात्या तुला रे मी वडल. माय ग माऊली ग दूध तुझ ग कारणी लावलं, दूध तुझ ग कारणी लावलं, दूध तुझ ग कारणी लावलं. पाटच्या पारामंदी आठवण येते ग माऊलीची, येते ग माऊलीची, आठवण येते ग माऊलीची, आठवण येते ग माऊलीची, जशी वडाच्या सावलीची, वडाच्या सावलीची, जशी वडाच्या सावलीची. पाटच्या पारामंदी कोण गेलं ग झपाट्यानी, कोण गेलं ग झपाट्यानी, कोण गेलं ग झपाट्यानी. देव ग मारुती गस्त घालीत मुकाट्यानी, गस्त घालीत मुकाट्यानी, गस्त घालीत मुकाट्यानी. पाटच्या पारामंदी कसा सुटला ग गार वारा, कसा सुटला ग गार वारा, कसा सुटला ग गार वारा. बाळकृष्ण ग माझा गवळी काढीत दूध धारा, काढीत दूध धारा, काढीत दूध धारा. पाटच्या पारामंदी अंगण झाडायचा परिपाठ, अंगण झाडायचा परिपाठ, अंगण झाडायचा परिपाठ.
माझ्या गदारातूनी पांडुरंगा रे तुझी वाट, पांडुरंगा रे तुझी वाट, पांडुरंगा रे तुझी वाट. माझ्या गदारातूनी देवा पांडुरंगा तुझी वाट, पांडुरंगा रे तुझी वाट, पांडुरंगा रे तुझी वाट.